राजकारणात जोश आणि होश या दोन्ही गोष्टींचा समतोल खूप महत्त्वाचा असतो. जेव्हा एखादा नेता, विशेषतः तरुण नेता, विजयाच्या उन्मादात किंवा उत्साहाच्या भरात काही बोलून जातो, तेव्हा त्याचे पडसाद किती उमटू शकतात याचे ज्वलंत उदाहरण सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायत निवडणुकीचा निकाल लागला, पण त्यापेक्षा जास्त चर्चा झाली ती एका व्हिडिओची. हा व्हिडिओ होता माजी आमदार आणि भाजप नेते राजन पाटील यांचे सुपुत्र बाळराजे उर्फ विक्रांत पाटील यांचा. त्यांनी भर सभेत कार्यकर्त्यांच्या गराड्यात थेट महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच एकेरी उल्लेख करत Open Challenge दिले. अजित पवार सगळ्यांचा नाद करा, पण अनगरकरांचा नाद करायचा नाही, असे बाळराजे पाटील यांनी बोट नाचवत अत्यंत आक्रमकपणे म्हटले. हा व्हिडिओ काही तासातच व्हायरल झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटात एकच खळबळ उडाली. ज्या अजित पवारांसोबत राजन पाटलांनी अनेक वर्ष काम केलं, ज्यांनी पाटील कुटुंबाला राजकीय वैभव मिळवून दिलं, त्याच अजितदादांना त्यांच्या जुन्या सहकार्याच्या मुलाने आव्हान द्यावे हे अनेकांना पचलं नाही. मात्र हे आव्हान देऊन 24 तास उलटत नाहीत तोच बाळराजे पाटील आणि त्यांचे वडील राजन पाटील यांना U-Turn घ्यावा लागला. आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन चक्क अजित पवारांची आणि पवार कुटुंबाची जाहीर माफी मागितली आहे. आज आपण या संपूर्ण प्रकरणाचा म्हणजेच अनगर फाईल्सचा दुसरा अंक पाहणार आहोत. बाळराजे पाटील यांनी नेमके काय म्हटले होते, 24 तासात त्यांना माफी का मागावी लागली, बाळराजे पाटील यांची गुन्हेगारी आणि राजकीय पार्श्वभूमी काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं, उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्यामुळे अनगरमध्ये लोकशाही जिंकली की हरली. नमस्कार, मी इतिशा कदम आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक आठवण, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्र तसेच देश विदेशातील अनेक महत्त्वाच्या विषयांवर आम्ही रोज काही अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवत असतो, जे पाहून तुम्ही इतरांच्या एक पाऊल पुढे राहू शकता. त्यामुळे आत्ताच खालील सबस्क्राईबचं बटन दाबा, सोबत बेलच्या आयकॉनवर क्लिक करून ऑल हा पर्याय सिलेक्ट करा. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. सोलापूरच्या अनगरमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार उज्ज्वला थिटे यांना अर्ज भरताना त्रास दिला गेला होता. मात्र ते नाट्य तिथेच संपले नाही. अर्ज भरल्यानंतर छाननी प्रक्रियेत उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद ठरवण्यात आला. तांत्रिक कारणांमुळे त्यांचा अर्ज बाद होताच भाजपचे नेते राजन पाटील आणि त्यांच्या समर्थकांना आकाश ठेंगणे झाले. कारण याचा अर्थ असा होता की राजन पाटील यांच्या सून प्राजक्ता पाटील या नगराध्यक्षपदी बिनविरोधी निवडून येणार होत्या. विजयाची खात्री होताच अनगरमध्ये जल्लोष सुरू झाला. गुलाल उधळला, फटाके फुटले आणि या जल्लोषाच्या वातावरणात राजन पाटील यांचे थोरले सुपुत्र बाळराजे पाटील यांचा ताबा सुटला. त्यांनी थेट अजित पवारांना लक्ष्य केले. अजित पवार सगळ्यांचा नाद करा पण अनगरकरांचा नाही, असे म्हणत त्यांनी अजितदादांना थेट इशारा दिला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वणव्यासारखा पसरला. अजित पवारांचे समर्थक आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले. ज्या नेत्याने तुमच्या वडिलांना आमदार केलं, साखर कारखान्याचं चेअरमन केलं, त्याच नेत्याबद्दल असा एकेरी आणि अपमानकारक उल्लेख करणे हे कृतघ्नपणाचे लक्षण आहे, अशी टीका सर्व स्तरातून होऊ लागली. बाळराजे पाटील यांच्या वक्तव्याचं गांभीर्य लक्षात येताच आणि कदाचित वरून भाजप किंवा इतर वरिष्ठ नेत्यांकडून दबाव येताच राजन पाटील यांनी तातडीने डॅमेज कंट्रोल सुरू केलं. 24 तासांच्या आत बाप लेकाने पत्रकार परिषद घेतली आणि अक्षरशः नतमस्तक होऊन माफी मागितली. राजन पाटील म्हणाले की माझा मुलगा राजकारणात नवीन आहे, तो लहान आहे, तरुणांचा उत्साह होता, विजयाचा आनंद होता, त्या भरात त्याच्या तोंडून अपशब्द गेले. मी त्याचे समर्थन करत नाही. मी एक बाप म्हणून अजितदादांची आणि पवार साहेबांची अंतःकरणपूर्वक माफी मागतो. राजन पाटील यांनी भावनिक साथ घालत म्हटले की जसे अजितदादा पार्थ आणि जय या त्यांच्या मुलांच्या चुका पदरात घेतात, तसेच त्यांनी माझ्या मुलाची चूक पदरात घ्यावी आणि त्याला माफ करावं. स्वतः बाळराजे पाटील यांनीही आपला सूर पूर्णपणे बदलला. काल नाद करायचा नाही म्हणणारे बाळराजे आज म्हणाले, मी अजितदादांना चॅलेंज देण्या इतका मोठा नाही. माझ्या वडिलांनी त्यांच्यासोबत काम केले आहे. माझ्याकडून चूक झाली, मी दिलगिरी व्यक्त करतो. हा युटर्न घेण्यामागे नक्की कारण काय? फक्त चूक लक्षात आली म्हणून की अजित पवारांच्या समर्थकांचा रोष आणि भविष्यातील राजकीय अडचण लक्षात घेऊन ही माघार घेतली गेली? याचे उत्तर सोपे आहे. राजकारणात कोणीही कोणाचा कायमचा शत्रू नसतो आणि अजित पवारांसारख्या ताकदवान नेत्याशी पंगा घेणे हे स्थानिक राजकारणासाठी परवडणारे नाही, हे राजन पाटलांना पक्के ठाऊक आहे. पण थेट अजितदादांना चॅलेंज देणारे बाळराजे नेमके आहेत कोण हे सुद्धा आपण समजून घेऊ. बाळराजे पाटील हे नाव सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात नवीन नाही आणि ते केवळ राजन पाटील यांचे सुपुत्र म्हणून ओळखले जात नाहीत. त्यांची स्वतःची एक वादग्रस्त आणि तितकीच दबदबा असलेली पार्श्वभूमी आहे. त्यांचे खरे नाव विक्रांत पाटील आहे, पण ते बाळराजे या टोपण नावानेच ओळखले जातात. 2017 मध्ये ते अनगरमधून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले होते आणि सध्या ते लोकनेते बाबूराव पाटील साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. वडिलांप्रमाणेच त्यांचाही मोहोळ मतदारसंघात मोठा दरारा आहे. मात्र त्यांचा हा दरारा अनेकदा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. 2007 साली मोहोळमध्ये शिवसेनेचे तालुका प्रमुख पंडित देशमुख यांचा खून झाला होता. या अत्यंत खळबळजनक प्रकरणात बाळराजे पाटील हे मुख्य आरोपी होते. त्या काळात मोहोळमध्ये मोठी दंगल उसळली होती. पोलीस ठाणे पेटवून देण्यात आले होते. पुढे पुराव्याअभावी त्यांची या खटल्यातून निर्दोष मुक्तता झाली, पण त्यांच्यावरचा तो शिक्का आजही पुसला गेलेला नाही. त्यानंतर 2014 मध्ये माढ्यात शिवसेना युवासेना प्रमुख महेश देशमुख यांच्यावरील हल्ल्याप्रकरणी पुन्हा एकदा बाळराजे आणि त्यांचे धाकटे बंधू अजिंक्य राणा पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे बाळराजे पाटील यांची प्रतिमा ही केवळ एका नेत्याची नसून एका गुंडगर्दी करणाऱ्या नेत्याची आहे असं म्हणायला वाव आहे. मध्यंतरीच्या काळात राष्ट्रवादी पक्षात झालेल्या बदलांमुळे राजन पाटील नाराज होते. विशेषतः त्यांचे कट्टर विरोधक उमेश पाटील यांची सोलापूर जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यावर बाळराजे पाटील यांनी बंडाची तयारी केली होती. असे म्हटले जाते की वडिलांना भाजपमध्ये नेण्यासाठी आणि राष्ट्रवादी सोडण्यासाठी बाळराजे पाटील यांनीच पुढाकार घेतला होता? ज्या राष्ट्रवादीच्या सावलीत पाटील कुटुंबाने आपले राजकीय साम्राज्य उभे केले, आज त्याच पक्षाच्या अध्यक्षांना आव्हान देण्यापर्यंत बाळराजेंची मजल गेली. याला नियतीचा खेळ म्हणायचा की सत्तेचा माज? आता पुन्हा वळूया मूळ मुद्द्याकडे. अनगर नगरपंचायतीची निवडणूक. उज्ज्वला थिटे यांचा अर्ज छाननीत बाद झाला. तांत्रिक कारण काहीही असो, पण त्याचा परिणाम असा झाला की भाजपच्या उमेदवार प्राजक्ता पाटील यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला. अनगरमध्ये गेली 60 वर्षे निवडणुका बिनविरोध होतात असे सांगितले जाते, पण जेव्हा एखादा उमेदवार अर्ज भरण्यासाठी जीव तोडून प्रयत्न करतो, त्याला पोलीस संरक्षण लागते आणि तरीही शेवटी त्याचा अर्ज बाद होतो, तेव्हा त्या बिनविरोध प्रतिक्रियेवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. हे खरोखरच लोकांचे एकमत आहे की विरोधकांना संपवण्याची पद्धतशीर खेळी? उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर राजन पाटील समर्थकांनी जो जल्लोष केला तो विजयाचा होता की विरोधक संपल्याचा? बाळराजे पाटील यांनी अजित पवारांना आव्हान देणे हे याच मानसिकतेचे लक्षण होते का? आमच्या गावात आमचेच चालणार, इथे कोणाचेही, अगदी अजित पवारांचेही काही चालणार नाही, हा संदेश त्यांना द्यायचा होता का? पहिले म्हणजे राजकारणात शब्द हे शस्त्रापेक्षा जास्त धारदार असतात. बाळराजे पाटील यांनी उत्साहाच्या भरात जे बोलले त्यामुळे त्यांचे वडील राजन पाटील यांना वयाच्या या टप्प्यावर जाहीर माफी मागावी लागली. हे एका नेत्यासाठी नक्कीच भूषणावह आहे. दुसरे म्हणजे बिनविरोध निवडणूक ही लोकशाहीसाठी नेहमीच चांगली असते असं नाही. जर ती संवादाने झाली तर उत्तम, पण जर ती दहशतीने किंवा विरोधकांना बाद करून होत असेल तर ती लोकशाहीची चेष्टा आहे. अनगरमध्ये उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद होणे हा योगायोग होता की नियोजन, हे ज्याचे त्याने ठरवावे. तिसरे आणि महत्त्वाचे, अजित पवार यांची ताकद. बाळराजे पाटील यांनी आव्हान दिले खरे, पण 24 तासात त्यांना गुडघे टेकावे लागले. यावरून हे सिद्ध होतं की तुम्ही पक्ष बदला तरी जुन्या नेत्याचाच वचक कायम असतो. तुम्हाला काय वाटतं, बाळराजे पाटील यांची माफी मनापासून होती का की फक्त एक राजकीय तडजोड? अनगरमध्ये जी बिनविरोध निवडणूक झाली ती लोकशाहीला धरून आहे का? आणि अजित पवार आता या माफीनंतर पाटील कुटुंबाला माफ करतील का? तुमचे मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी पाहत राहा Thodkyaat.